बुजवणार होते. तुमच्या समोर आलो, म्हणजे तुम्ही तिथे त्या ठिकाणी चला, आमच्या इथून सगळे भंतेजी लोक तिथे गेले. तेव्हा त्या मूर्ती तिथे स्थापना झाली, तिथे छत तयार केण्यात आलं व पंचवीस लाख रुपये तिथे तिथल्या गव्हर्नमेंटनी सँक्शन केले, तिथे तयार केलं, बांधलं त्या ठिकाणी. तर म्हणून जे लोक कुठे गड्डा खणतील तर तिथे काय राम निघणार नाही आहे, हनुमान निघणार, जपान असो, ब्रह्मा असो, त्या देशामध्ये तो धर्म. म्हणून ते लोक तिथे जाऊन सांगतात की मी बुद्धामधून आलेलो, बुद्ध नगरीमधून आलेलो, इथे आमच्या बुद्ध लोकांच्या छळ केल्या जाते, छळ केल्या जात आहे. आता तुम्ही बोला, आता तुम्ही बोला, चला.
मग झालं.
त्या भुंगा गावामध्ये भगवान बुद्धाची मूर्ती निघाली.
भोंगा नाही, भोंगापाल.
हा भुंग भुंगापाल या ठिकाणी बुद्धाची मूर्ती विशाल निघालेली आहे आणि नारायणपूर जिल्ह्यामध्ये नारायणपूर जिल्ह्यामध्ये विशाल असं ते ठिकाण आहे. आजचं भदंत
त्या जिल्ह्यात त्या जिल्ह्यात खूप सारे मोन्युमेंट्स आहेत, आणखी अस्तव्यस्त आहेत, नदीच्या किनाऱ्यावरती उभे राहिलेले आहेत.
हां, बरोबर.
तर भोंगापाल इथे तथागतां जे नदी पडलेली मूर्ती होती ते स्तूपावरती स्थापित करण्यात आली आणि तिथं छत पण ठेवून करण्यात आलं होतं. आणि तो परिसर जो आहे नारायणपूर जिल्हा हा एकंदरीत डेन्स फॉरेस्ट आहे, पूर्ण जंगली एरिया आहे. त्या एरियामध्ये जवळपास सर्वच आदिवासी लोक राहतात
साधू साधू साधू.
आणि आदिवासीच लोकांनी पुढाकार घेऊन
इमां इमां कासावं परिष्कारं दानं अर्थदानं फलदानं पुण्यथाय भिक्खु संघस्स दानं देवं.
तुम्ही हात तिकडे ठेवा, आदिवासी लोकांनी आयुष्यमान ते काम जे पूर्व कलेक्टर होते, आता तिथे आमदार आहेत,
साधू साधू साधू.
हं.
तर त्या लोकांनी पुढाकार घेऊन त्या मूर्तीला
दानं ददन्तु श्रद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भाव देवता रक्षन्तु देवता सब्बे बुद्धा बलभत्ता पक्षता ते बलमलं रक्तमंगांतो आकाशमा भूमट्टा देवानागम पूजन्तम अनुमोदित तिलोकं देशन परंतु देव सतु काले संपत्ती येतो पीतो भवतो लोको राजा भवतो धम्मिक विवादं सीलिच इच्छं वर्धापन चत्तारो धम्मा वर्धन आयुन सुखं बलंती.
तर केव्हा केव्हा चान्स मिळतो तर तिथे जावं. तिथं स्तूप पण आहे आणि तिथे संघारामचे संघाराम दिसतंय, म्हणजे जे स्ट्रक्चर आहे स्ट्रक्चर संघाराम आहे. की तिथे दक्षिण कोसलचा तो प- प्रदेश राहिला आहे. दक्षिण कोसल हे प्रसेनजित राजाचं म्हणजे कोसल आणि दक्षिण कोसल. तर हा दक्षिण कोसलचा भाग राहिला. त्या दक्षिण कोसलच्या भागामध्ये राजा त्यावेळेस तथागतांच्या तर प्रसेनजित राजाचं साम्राज्य होतं.
अरे जोरात साधू म्हणा ना तुम्ही. द्या मोसंबी द्या, ते मोसंबी काकडी द्या, दोन मोसंबी द्या, दोन काकडी द्या.
त्याच्यानंतर त्यांच्या अं, बाकीच्या याच्या अं, लोकांचं शासन राहिलंय.
घ्या भंतेजी, हे बी घ्या.
आणि अं, तुम्ही जर आपण जर बघितलंय तर तो
नाही हे बंद
ते घेतल्या.
दक्षिणापथ होता पाकिट आणा.
यांना पाकिट द्या ना आता,
हो, मी हे देतो ना, घ्या.
की
द्या त्याच्या हातात द्या,
त्या इकडे.
बुद्धगया, नालंदा इकडून जे
का ते
नाही याच्या हातात द्या,
अं, दक्षिण भागामध्ये राजा व्हायचा दक्षिण जायचा.
मला हातात हे होत,
तर हा
याच्या हातात द्या. साधू बोला द्यायच्या तुम्ही
साधू साधू
पाकिट द्यायच्या ना बाहेर
कोणते?
या.
साधू साधू साधू.
मला मोसंब्या पाहिजे
या
ए दादा, मला मोसंबी दे. मला मोसंबी पाहिजे.
जमलं जमलं.
बर
साधू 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 साधू.
ठीक आहे. जय हिंद.
हा, घेऊ केळे का?
नक्की नाही पाहिजे.
मी तिथं खातो.
हा पा.
मंगळ.
तर आणखी त्या परिसरामध्ये खूप सारे मोन्युमेंट्स आहेत.
हा. हम्म.
अं,
साधू साधू साधू.
परत एका नदीच्या काठावरती संघाराम मिळालेला आहे उत्खननामध्ये.
बाबू दोन चार फळे द्यायच्या ना.
ते फळाचे
तो पण नारायणपूर अं, परिसरातच आहे. आणि दुर्गवरून अं, जो रोड जातोय तर तो रोड मला वाटतं साऊथकडे पण निघताय. तर अं, मला त्या गावाचं पर्टिक्युलर नाव नाही आठवत आहे, पण पण खूप खूप मोन्युमेंट्स आहेत.
ती जागा किती असेल?
बघा हा कोपर उचलून त्या अमरज्योती भंतेजवळ घेऊन जा.
ती जवळपास आता एकच उत्खनन अं, हे होत आहे, म्हणजे एक दोन तीन तीन ठिकाणी ते उत्खनन दाखवलं जात आहे.
ते अमरज्योती भंते तिथे पहा तिथे
बरं.
त्याच्याजवळ घेऊन जा, त्यांना परिष्कार द्या, दान द्या.
म्हणजे जवळपास जर नदीच्या काठ आणि बाकीचं पाहिलं
हा
हां.
तर तिथे त्याच्या आधी पण
हा कोपर पकडा तुम्ही ले जा आणि तुम्ही लोक साधुकार म्हणायचा.
अं, मोठं संघाराम असावा, कारण
हा
हा, होऊ शकते.
तो नदीचा काठ आहे आणि जिथे जिथे आपण संघाराम आणि त्यावेळेस जे
हा.
समोर समोर लवकर लवकर सारखा त्या वेळ होत आहे.
ते राहायचे ते मोस्टली पाण्याचे आश्रय घेऊन राहायचे.
साधू.
तर त्या प्रदेशामध्ये खूप साऱ्या नद्या आहेत
हं.
आणि पहाडातून निघत असल्यामुळे बारमाही बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत.
नद्या
हे काय पांडाल
तर भिक्खू संघाला बारमाही पाणी म्हणजे आता पण ती नदी वाहते आहे.
हा, वाहते बरोबर.
त्या नदीमध्ये आता पण पाणी म्हणजे मे महिन्यापर्यंत, जून महिन्यापर्यंत कंटिन्यू पाणी राहणार.
गेलं तिकडं.
बरोबर.
तर त्यामुळेच भिक्खू संघ त्या प्रदेशात मोठ्या संख्येने राहत होता.
हं, हं.
माझी पिशवी कुठे गेली हो?
पण आपल्याला माहीत आहे की जिथे बुद्धाचे राहतात तिथेच त्याचे विकृतीकरण केलं जातं.
बरोबर. हां, चांगल्या ठिकाणी.
तर तिथे बी तो प्रकार आपल्याला बघायला मिळतोय
बरोबर आहे.
की त्या लोकांनी
गांधी मार्ग, गांधी मार्ग होता.
मूर्तीला किंवा म्हणजे त्या स्तूपाला त्याला लिंगासारखं म्हणजे त्या शिवलिंगासारखा आकार दिला गेला.
हं, हं. बरोबर.
आणि लोक मग तर भारतातील मूर्ख लोक आहेत
मूर्ख लोक आहेत.
की त्याला शिवलिंग म्हणून लोक त्या बाजूला म्हणजे मूर्ती जिथे आहे तिथे नाही पण बाजूला ठेवून त्याची पूजा करतायत किंवा शिवमंदिर बनवून त्याची पूजा करतायत. तर हे एकंदरीत लोकांना भ्रमित करणारं आणि संशयास्पद ते वातावरण.
बरोबर. इथलं वातावरण.
तर मला प्रशासन आणि जे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया आहे त्यांना भिक्खू संघाच्या माध्यमातून आम्ही त्यांना प्रेषित किंवा अवगत करू इच्छितो की जेवढेही असे एन्शियंट मॉन्युमेंट्स आहेत, म्हणजे ते आजची वास्तू नाही ना, ती जवळपास चौथ्या पाचव्या शतकातली आहे, म्हणजे अशोककालीन किंवा अशोक बिफोर अशोक.
पिशवी कुठे गेली?
हं, हं.
तर एवढं एवढं जुनं ते मॉन्युमेंट्स असताना त्याला संरक्षित
झालं का सर्वांना देऊन? हा
भिक्खू संघाची अल्पहाराची व्यवस्था आहे.
आर्किओलॉजी आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाचं कर्तव्य येतं की त्याला
अल्पहार घेतल्याशिवाय जाऊ नये. त्याचप्रमाणे समग्र उपासक
लोक घेऊ ना दिले ना खरं.
संरक्षित करायचं,
उपासिका नागरिकांची सर्वांची
करायला
हो, ते मंदिर तो काढ बाहेर बाजूला काढ.
या ठिकाणी भोजनाची सुरूची व्यवस्था आहे.
कारण एन्शियंट
का
भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी सर्वांना
मॉन्युमेंट्स म्हटलं
हं.
आग्रहाची विनंती आहे.
तर बाहेर देशातील लोक सुद्धा त्या ठिकाणी येऊन
त्याला हे करायला पाहिजे.
भेट भेटी देऊन गेला.
त्याला भेटी देतील आणि
हं.
अगरबत्ती लावून दे ना.
जर तिथे पर्यटकाचं पर्यटकाचं हे
बोलव जाऊ, सांग विचार अगरबत्तीच्या पाकिट कुठे ठेवलं. घरात असेल, घरात असेल.
पर्यटकाचं स्थान बनवलं,
हं.
ते मेणबत्ती होय.
त्याला वेल डेव्हलप केला तर छत्तीसगडला
हं.
हो,
खूप सारं फॉरेन रेव्हन्यू सुद्धा मिळू शकतो आहे.
हं.
तर फॉरेन म्हणजे
तिथं लावायची
तिथे लावणं पाहिजे.
छत्तीसगड गव्हर्नमेंटला
ठीक आहे ना, एक वेळ घे.
भिक्खू संघाच्या वतीने सूचना करतोय
दुर्ग्याचे जाऊ.
हं.
की त्यांनी त्या जागेला संरक्षित करायचं आहे आणि फक्त संरक्षितच करायचे नाही, त्याला डेव्हलप करायचं आहे.
बरं.
कारण डेव्हलप जेव्हा होईल ना तरच तिथे रेव्हन्यू येणार.
बरोबर.
कारण देश भारत देशातले तर लोक येणारच येणार, पण त्यासोबत सोबत विद लोक येणार आणि जेवढेही जगातले बुद्धिस्ट राष्ट्र आहेत,
बरोबर. हं. अच्छा, अच्छा.
कारण ती दक्षिण कोसलची राजधानी असल्यामुळे
हं, हं.
तिथला जो त्यावेळेसचा जो राजा होता, त्यांची जी मिसेस होती ती दक्षिण कोसलची राजकन्या राहिली.
हं. हं, हं, हं.
तर
हो,
भंते जी, हम तो ये सोच के आए थे, पूज्यनीय भंते जी, आप बुद्ध गया के इस पर भी चर्चा हो यहाँ पे भिक्षु संघाच्या वतीने, या अपेक्षेने आम्ही आलो.
इतिहास खूप हे आहे.
नाही म्हणून लोक वाढदिवसाची अपेक्षा
हॅलो, रतन बागडे यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी.
वाढदिवस वाढदिवस आणि ते होऊ शकतं ना, यावर चर्चा झाली पाहिजे.
बस एवढं जर झालं म्हणजे पुरेसं आहे.
हा, ठीक आहे.
किती झालं? दहा मिनिट तेहतीस सेकंद. बंद करतो आता.
घेऊ ना माझी
आता युट्यूबला झालं नाही,
द्या ना पिशवी द्या ना माझी ते माझी शिवराची पिशवी कुठं आहे?
ला लाईव्ह झाला. हं? हे कोणीतरी घेतली बाबा हे.
तुमचे कुठे येते?
कुठं आहे?
माझी शिवराची पिशवी
घ्या घ्या बा ते
बनते चिवरचे
हे चिवर तर खाली आहे ना.
चिवराचे चिवर खाली
हे आहे ना जी,
नाही आहे.
घ्या,
अजी हे हे चिवर आहे ना तुमच्यावाला?
हे घ्या.
तो नाही ग पिशवी.
हा मग पिशवी ते ते होय का? ते रेड कलरची होय का?
उपास आहे त्याचा आपको देऊ.